नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तांदळाची भाजी दाखवणार आहे तुम्हाला. चला तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघून घेऊया. तांदळीच्या भाजीला लागणारं साहित्य बघूया आपण. ही तांदळीची भाजी मी साफ करून घेतलेली आहे आणि हे मिरची, लसूण आणि चवीनुसार मीठ. इकडे मी तवा ठेवून घेतलेला आहे. भाकरी आत्ता मी केलेल्या तोच तवा मी तसाच ठेवला आहे, लोखंडी आहे. त्यामध्ये आता आपण भाजी टाकून घेऊया. गरम पाण्यातून काढायची आहे, नंतर फोडणी द्यायची आहे. हे बघा, ही अशी पाण्यातून जरा काढायची गरम तव्यावर आणि नंतर पिळून घ्यायची आणि फोडणी द्यायची. आता हे मी हिला जरा घेते परतवून. ह्याला 2 मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया आणि जरा 1-2 वाफ काढू, मग ती भाजी होऊन जाईल. आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, मस्त पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊ. आणि हिला ना थंड पाणी टाकून पिळून घेऊया. हे बघा, अशी मस्त शिजलेली आहे. ह्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घेऊ आणि ही पिळून घेऊ आपण भाजी. अशी पिळून घेऊया आपण. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. ही अशी वाफ लावायचं कारण म्हणजे त्याची बी जी असते ना ते निघून जाते. आता आपण ह्याच्या फोडणीची तयारी करूया. आता मी तव्यावर 2 चमचे तेल टाकून घेते. त्यामध्ये आपण चिरलेला लसूण, मिरची हे मस्त असं आपण भाजून घेऊया. त्यामध्ये जास्त काय मसाले टाकायला लागत नाही, नुसती लसूण आणि मिरचीवरच भाजी छान लागते. खायला एकदम पौष्टिक आहे. आता ही भाजी टाकून घेऊ आपण आणि चवीनुसार मीठ टाकून परतून घेऊया. मस्त अशी परतून घ्यायची. आता नुसती परतूनच घ्यायची, आता वाफ काढायची गरज नाही आहे. अगोदरच आपण तिला शिजवून घेतलेली आहे. नुसती परतून घ्यायची, खायसाठी तयार होते.
ती मस्त परतून घेऊया आपण, मोकळी करून घेऊ. ही भाजी आमच्या रानात भेटते, एकदम खायला भारी लागते आणि पौष्टिक आहे. हे बघा, झालेली आहे भाजी आपली, खाण्यासाठी तयार आहे तांदळीची भाजी. चला तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते. हे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि ही बघा ही ज्वारीची भाकरी. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे तांदळीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.